Zero न्यूजची ब्रेकिंग बातमी. पीर हजरत दावल मलिक ट्रस्ट कर्जतच्या जागेत अतिक्रमण करण्याचा प्रयत्न. अतिक्रमण करणाऱ्याच्या विरोधात पीर हजरत दावल मलिक ट्रस्टीचे जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन. कर्जत येथील हजरत दावल मलिक पीर ट्रस्टीची जागा वाचवण्यासाठी तौसिफ शेख याने वीस डिसेंबर दोन हजार अठरा रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन केले होते. यानंतर त्यावेळेस गट नंबर सातशे सत्तावन्न मध्ये अतिक्रमण गाळे पाडण्यात आले. मात्र या कामी तौसिफ शेख याचा निष्पाप बळी गेला. असे असताना अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पुन्हा बंटी यादव, आप्पा काळे व इतर भैरोबावाडी तालुका कर्जत यांनी अतिक्रमण करण्याचा प्रयत्न केला. अतिक्रमण करण्याचा प्रयत्न चालू असताना पीर हजरत दावल मलिकचे ट्रस्टी त्या ठिकाणी तात्काळ गेले असता त्यांना शिवीगाळ दमदाटी करून अंगावर धावून जाण्याचा प्रयत्न केला. आम्ही इथे गाळे बांधणारच असे दमदाटी ट्रस्टींना केली. त्यांनी समजावण्याचा प्रयत्न केला असता प्रशासकीय सुट्टीचा कालावधी बघून हे अतिक्रमण करत होते. या प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ उचित कारवाई प्रशासनाने करावी, संबंधित इसमावर गुन्हा दाखल करून योग्य ती कारवाई करावी असे निवेदन जिल्हाधिकारी सालेमठ साहेबांना प्रत्यक्ष भेटून निवेदनाद्वारे पीर हजरत दावल मलिकचे ट्रस्टी यांनी केली आहे. यावेळी ट्रस्टचे अध्यक्ष माजिद इस्माईल पठाण, रजाक मुनीर खान झरेकरी, शमशेर मिठूभाई शेख, आमीन रशीद झरेकरी, सुफियान मुश्ताक सय्यद, युनुस दस्तगीर कुरेशी, शरीफ अकबर पठाण, शकील लियाकत अतार सह पत्रकार वाहब सय्यद आदी उपस्थित आदी मान्यवर उपस्थित होते.
शनिवारी काही गुंड प्रवृत्तीचे लोक परत दोन हजार अठराची पुनरावृत्ती करण्याच्या तयारीत असताना पीर हजरत दावल मलिक ट्रस्टच्या सातशे सत्तावन्न गटमध्ये ज्या ठिकाणी गाळे पडले होते परत तिथंच आज सहा वर्षाने ते गाळे बांधण्याच्या तयारीत होते. त्या ठिकाणी दो दोन चार व्यक्ती जे सी बी लावून साफसफाई करत होते. आमचे खजिनदार आमीनभाई यांचा मला फोन आला, तात्काळ मी त्या ठिकाणी गेलो. त्यांना सांगितलं ही जागा व बोर्डात जमा आहे, या वक्फ बोर्डाची जागा आहे, वक्फ बोर्डाने आम्हाला लिगली या ठिकाणी ट्रस्ट बनवलेली. तर त्यांचं उत्तर वेगळ्या पद्धतीने, आम्ही या जागेची नोटरी केलेली, पूर्वीचे जे जहागीर होते त्यांच्याकडून आम्ही ही नोटरी करून त्यांना पैसे दिलेले. आम्ही त्यांना सांगितलं की बाई जहागीरचं आणि ह्याचं जहागीर डिफॉल्टर निघाल्यामुळं तो ट्रस्टी बाजूला गेला आणि आम्हाला ट्रस्ट निघाली. आता तुमचं या ठिकाणी काही होऊ शकत नाही, या ठिकाणी जागा वक्फ बोर्डात जमा आहे, वर्ग तीनची जागा आहे. परंतु त्यांचे तेवर वेगळे वेगळे प्रकारची होती की ब भांडणं करून, दमदाटी करून, धक्काबुक्की करून आम्हाला तिथं ही करायची त्यांची तयारी होती. पण काही काळात चार दोन लोक आले, मध्यस्थी केली आणि ती सोडासोड केली. मग आम्ही स्थानिक पोलीस अधिकारी और आमचे वरिष्ठ नगरचे वाबई ह्यांना फोन करून तत्काळ स केलं, संपर्क केला. त्यांनी बी सांगितलं वर एस पीला, जिल्हाधिकारीला व बोर्डाच्या सा साहेबाला. मग आम्ही आज प्रांत, तहसीलदार, नगरपंचायत, पोलीस स्टेशन पी आय यांना भेटून आज तत्काळ या ठिकाणी जिल्हाधिकारी व जिल्हा पोलीस अधिकारी यांच्या ठिकाणी आलो व त्यांना संबंधित घटनेची सगळी वातावरण पूर्ण सगळी हकीकत त्यांना सांगितली. परंतु या ठिकाणी ही जागा मोक्याची आहे, एकशे दोन एकरची जागा पीर हजरत दावल मलिकची आहे. पण काही लाचारपणामुळे गुंड प्रवृत्तीचे लोक ह्या जा जागेवर टपलेले असून त्यांना ही जागा कसल्याही परिस्थितीत काबीज करायची, भले ती मग अजून पॉलिटिक्स करून का काय करून, परंतु ही जागा त्यांच्या ताब्यात मनसुबा आहे. परंतु ही मनसुबा आम्ही त्यावेळेस प हाणून पाडला, तरी आम्हाला वरिष्ठ अधिकारी, जिल्हाधिकारी असो, एस पी साहेब यांच्याकडून न्याय मिळावा म्हणून आज दाद मागण्यासाठी या ठिकाणी आलेलो. त्यांना रीतसर निवेदन दिलं आहे आणि त्या निवेदनाची त्यांनी दखल घ्यावी एवढीच नम्र विनंती.
कर्जत येथील पीर हजरत दावल मलिक यांच्या देवस्थानाच्या जागेमध्ये अतिक्रमण करणाऱ्यावर कायदेशीर कारवाई व्हावी या विषयाला घेऊन आज पीर हजरत दावल मलिक कर्जत येथून तिथले जे विश्वस्त मंडळ आणि काही त्यांचे सहकारी आज यांनी जिल्हाधिकारी साहेब यांची भेट घेतली. परवा संध्याकाळच्या वेळेस त्या ठिकाणी अतिक्रमण होत आहे अशी माहिती यांना मिळाली. ट्रस्टी त्या ठिकाणी वेळेवर पोहोचले आणि संबंधितांना त्यांनी थांबवलं. त्याचबरोबर त्यांनी अहमदनगरला फोन करून आपल्याला कळवल्यानंतर आम्ही माननीय जिल्हाधिकारी महोदय, माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांच्याशी संपर्क केला आणि तिथले जे एस डी पी ओ आहेत त्यांना, तिथले स्थानिक इन्स्पेक्टर आणि जे कोणी आहेत संबंधित अधिकारी यांना या गोष्टीची सूचना देऊन सदरचं अतिक्रमण हे थांबवण्यात आलं. या सं या संदर्भामध्ये दोषींवर कारवाई करण्यात यावी व त्यांच्याकडे असलेले बेकायदेशीर डॉक्युमेंट जे आहेत त्यांचा कुठेही वाप विचार न करता ही वर्ग तीनची देवस्थान इनामची जागा असल्यामुळे सदर जागेवर कोणत्याही प्रकारचं अतिक्रमण होऊ नये, त्याच्यावर न्यायालयाचा स्टे आहे, स्थगिती आहे, तरीसुद्धा काही ज्या प्रवृत्ती आहेत त्या ठिकाणी अतिक्रमण करत आहेत, तर या संदर्भामध्ये जिल्हा प्रशासनाने योग्य ती कारवाई करावी अशा पद्धतीचं निवेदन आणि चर्चा माननीय जिल्हाधिकारी महोदयांशी केली. त्याचबरोबर त्यांनी संबंधितांना सूचना दिल्या आहेत. जिल्हा पोलीस अधीक्षकांनी संबंधितांना सूचना दिलेल्या आहेत आणि भविष्यात त्या ठिकाणी अतिक्रमण होणार नाही या संदर्भामध्ये त्यांनी सर्व विश्वस्त मंडळाला, निवेदनासाठी आलेल्या शिष्टमंडळाला त्या ठिकाणी त्यांनी ग्वाही दिलेली आहे.
Zero News, it's news impact.